राजेंद्र गावितांच्या राजकीय पुनर्वसनाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. palghar लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार म्हणून प्रदीर्घ काळ चर्चेत राहिल्यानंतरही अंतिम क्षणी उमेदवारी न मिळालेल्या राजेंद्र गावितांच्या राजकीय पुनर्वसनाचा प्रश्न विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा ऐरणीवर आला आहे. सध्या राजेंद्र गावित भाजपमध्ये आहेत. भाजपमधून राजेंद्र गावित कोणत्या विधानसभा मतदारसंघातून लढणार याबाबत palghar जिल्ह्याच्या राजकीय पटलावर प्रचंड कुतूहल निर्माण झालेले आहे. खरंच भाजप राजेंद्र गावितांचं पुनर्वसन करेल का? भाजप पुन्हा राजेंद्र गावितांना शिंदेंच्या शिवसेनेत पाठवून त्यांच्या राजकीय पुनर्वसनाच्या जबाबदारीतून स्वतःला मुक्त करून घेईल का? याबाबत भाजप नेमकी काय भूमिका घेईल हे जाणून घेण्यासाठी palghar जिल्ह्याच्या राजकीय पटलावर प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. यावरील सविस्तर तपशील पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. palghar लोकसभेत सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून सहा पैकी चार विधानसभांवर उमेदवारीसाठी दावा केला जात आहे, तर भाजपकडूनही सहा पैकी चार जागांवर उमेदवारीसाठी दावा केला जात आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने फक्त विक्रमगड विधानसभा लढवण्याचा निर्णय आधीच जाहीर केला आहे. शिवसेना आणि भाजप यांच्यात विधानसभेसाठी प्रचंड संघर्ष होईल असे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. भाजप डहाणू, विक्रमगड, बोईसर आणि नालासोपारा virar या चार विधानसभा लढवण्यासाठी आग्रही आहे, तर शिंदेंची शिवसेना नालासोपारा virar, बोईसर, डहाणू, palghar अशा चार विधानसभा लढवण्यासाठी आग्रही आहे. राष्ट्रवादीने विक्रमगड विधानसभेचा आग्रह धरला आहे. यापैकी भाजप डहाणू आणि नालासोपारा या दोन जागा पहिल्या फेरीत पदरात पाडून घेईल. राष्ट्रवादी विक्रमगड विधानसभा पहिल्या फेरीत मिळवेल. palghar ची विधानसभा शिंदेंची शिवसेना पहिल्या फेरीत मिळवेल असं चित्र दिसत आहे. नालासोपारा, vasai आणि बोईसर या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीत मोठा संघर्ष होणार आहे. बोईसर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ आहे. या मतदारसंघात राजेंद्र गावितांचे राजकीय पुनर्वसन होणं शक्य आहे, परंतु त्यासाठी राजेंद्र गावित यांना आधी भाजप सोडून पुन्हा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करावा लागेल. तर बोईसरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेतून जगदीश धोडी यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. vasai विधानसभेत राजेंद्र गावितांना जिंकणे कठीण जाईल, त्यामुळे राजेंद्र गावित vasai विधानसभेचा विचार करणार नाहीत. तर palghar विधानसभेत वैदेही वाढाण यांच्यासारख्या सक्षम कार्यकर्त्यांना उमेदवारी नाकारून palghar विधानसभा जिंकणे एकनाथ शिंदे यांना जड जाईल. palghar हा वाढवण बंदराच्या धर्तीवर प्रतिष्ठेचा मतदारसंघ बनला आहे. वैदेही वाढाण या स्थानिक उमेदवाराला नाकारून तिथे राजेंद्र गावितांचा विचार भाजप व्हाया एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने केला तर पुन्हा राजेंद्र गावितांच्या उपरेपणाचा मुद्दा पुढे येईल. त्यामुळे राजेंद्र गावितांना vasai विधानसभा आणि बोईसर विधानसभा हे दोन मतदारसंघच पर्याय म्हणून उरतात. अशा अडचणींचा डोंगर राजेंद्र गावित यांच्या राजकीय पुनर्वसनाचा प्रश्न सोडवताना भाजपला पार पाडावा लागणार आहे.
विक्रमगड विधानसभा राष्ट्रवादी, palghar विधानसभा शिंदेंची शिवसेना, डहाणू आणि नालासोपारा virar विधानसभा भाजप लढवणार हे राजकीय चित्र स्पष्ट आहे. बोईसर आणि vasai हे दोन विधानसभा मतदारसंघ शेवटच्या चर्चेसाठी शिल्लक राहत आहेत. बोईसर आणि vasai हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ परंपरागत शिवसेनेचे आहेत, त्यामुळे शिवसेनाच या मतदारसंघामध्ये उमेदवार देईल असे राजकीय चित्र स्पष्टपणे दिसत आहे. अशावेळी भाजपमध्ये आलेल्या राजेंद्र गावितांना भाजप पुन्हा शिंदेंच्या शिवसेनेत पाठवून बोईसर किंवा vasai विधानसभेतून राजेंद्र गावितांना उमेदवारी देणार का अशी शंका उपस्थित होत आहे. राजेंद्र गावितांना लोकसभेची उमेदवारी देण्याचं आश्वासन दिल्लीत आणि राज्यातही दिलं गेलं, परंतु प्रत्यक्ष भाजपने गावितांना उमेदवारी न देता हेमंत सवरा यांना उमेदवारी दिली. उमेदवारी नाकारल्यानंतरही राजेंद्र गावित शिंदेंची शिवसेना सोडून भाजपमध्ये दाखल झाले. त्यामुळे राजेंद्र गावितांचं विधानसभेच्या निवडणुकीत राजकीय पुनर्वसन होईल का हे जाणून घेण्याची मोठी उत्सुकता palghar जिल्ह्याच्या राजकीय पटलावर व्यक्त होत आहे. राजेंद्र गावितांच्या या पुनर्वसनाबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.